जाईल. आणि काय करायचं तुम्हाला की ज्यावेळेस आपण ड्रीप टाकतोय ते प्रॉपर सेंटरमध्ये आलं पाहिजे आणि रोपं त्याच अंतरानं से- दोन्ही साईडला रोपं त्याच त्याच अंतरानं लागले पाहिजेत, जेणेकरून तुम्हाला कसं आहे की का- एका रोपाला जर जास्ती पाणी झालं, एका रोपाला जर कमी झालं पाणी, तर एक रोप ज्या रोपाला पाणी कमी असेल ते रोप जास्ती वाढतं आणि ज्या रोपाला पाणी जास्ती होईल त्याची वाढच होत नाही. मग शेतकरी मित्रांनो, त्यात काही भिण्यासारखं असं कारण नाहीये. तुम्हाला जे रोपं जे वाटत नाही किंवा आपली वाढ होत नाहीये, आणि तुम्हाला स्क्रीनवरती पण फोटो दिसत असेल की बाबा दोन्ही रोपं लावलेले एकदाच प्लॉटचा फोटो आहे. एका साईडला राईट साईडला तुम्हाला वीस दोन्ही पण एकदाच वन टाइम लागण केली आहे, वीस वीस दिवसाचे प्लॉट आहे, जेणेकरून तुम्हाला फोटोमध्ये समजून जाईल. तुम्हाला काय करायचं, जे रोपं पाठीमागे आहेत त्यांना एक ड्रिंचिंग सांगतो मी, एकोणावीस एकोणावीस बायोझाईम आणि एक्सटेंड एव्हरगोल्ड. एव्हरगोल्ड सेक्शन बाहेरचं आहे, एक्सटेंड एव्हरगोल्ड म्हणून येतं, त्याची ड्रिंचिंग करून घ्या. दुसरी ड्रिंचिंग तुम्हाला तेरा चाळीस तेरा आणि एक इसाबियन याची ड्रिंचिंग करून घ्या, जेणेकरून जे रोपं पाठीमागे आहेत ते तुम्हाला मॅच होऊन जातील. आणि विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अजून एक कारण सांगतो, थंडीमध्ये कधी पण जास्ती पाणी द्यायचं नाही. आपण कसं.